हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार मस्त अगदी चटपटीत अगदी 5 मिनिटात होणारी बटाट्याची भाजी. टिफिन असो की जेवणाच्या वेळेला तुम्ही अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही बटाट्याची भाजी खूप साधी आणि सोपी आहे. पहा, यासाठी मी बटाटे घेतले, 2 बटाटे असे चिरून घेतले आहेत, ही साल काढली नाही, असेच पातळ पातळ छान चिरून घेतले आहेत आणि हे स्वच्छ याला धुवून घेतलेले आहेत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मग गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपण तेल ॲड करूया. कमी मसाल्यामध्ये अगदी पटकन होणारी, खूप मसाले वगैरे काही नाही आणि खूप टेस्टी ही भाजी तयार होते. अगदी 5 ते 7 मिनिटात ही भाजी तयार होते. पहा, तेल छान गरम झालेलं आहे. आता यात जिरं ॲड करूया. जिरं, त्यानंतर लसूण बारीक चिरून घेतले लसूण ॲड करूया. पहा, जिरं लसूण छान असा फुलू देऊया, म्हणजे लसूण पण थोडासा गुलाबी रंगावर परतला पाहिजे, जिरं पण छान असे परतून झाले पाहिजे. लसूण जिरे छान परतले आहेत. लसणामुळे खूप टेस्टी भाजी लागते आणि खूप टेस्ट वाटतो भाजीचा. आता छान हे दोन्ही पण फ्राय झालेले आहेत तेलामध्ये. आता आपण जे बटाटे चिरून घेतलेले आहेत ते बटाटे यात ॲड करूया. छान याला परतून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा, गॅस कमी नाही करायचा. छान आपण हे सर्व मिक्स करूया. पहा, सर्व छान आपण मिक्स करून घेतलं आणि सर्व व्यवस्थित असं पसरून घेतलेले आहे बटाटे. आता यावर आपण 2-3 मिनिट झाकून टाकून छान बटाटे शिजवून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा म्हणजे छान हे बटाटे परतले जातात आणि खूप मस्त त्याला कलर पण येतो. आपण बटाटे 2-3 मिनिटं छान असे झाकून ठेवले. पहा, मस्त असे वाफवलेले आहेत बटाटे. आपले 70 ते 80% बटाटे शिजलेले आहेत, पाहू शकता. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहा, मसाल्यामध्ये मी हळद घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आहे आणि मीठ आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये आपली चटपटीत भाजी तयार होते. आता सर्व मसाले आपण घेतलेले याच्यात ॲड करूया बटाट्यामध्ये. सर्व मसाले छान असे टाकून घेऊन सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान आपण मसाले सर्व मिक्स केले तर थोडंसं कोथिंबीर ॲड करूया, अगदी थोडीशी, आणि छान मिक्स करून घेऊया. आणखीन 1 मिनिटभर ह्याला छान असं आपण परतून घेऊया, म्हणजे छान असे सर्व बटाटे आपले एकदम परफेक्टली शिजले पाहिजे आणि एखादी बटाटा पण असा कच्चा राहता कामा नये. म्हणून अगदी आणखीन 1 मिनिटभर आपण छान याला व्यवस्थित परतूया. मसाले पण व्यवस्थित लागले जातील बटाट्याला. आणि छान अशी चटपटीत कमी मसाल्यातली आणि अगदी 5 मिनिटात होणारी आपली भाजी तयार होईल.
पहा, छान आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. मस्त कलर पण खूप सुंदर आलेला आहे, टेस्ट पण खूप भन्नाटी आपली भाजी तयार झाली, पाहू शकता तुम्ही. मस्त चमचम दिसत आहे, पाहताच खाण्याची इच्छा होत आहे मला तर. चला तर आपली तयार आहे भाजी काढून घेऊया. पहा, तयार आहे आपली मस्त चमचमीत अशी बटाट्याची कचऱ्याची भाजी म्हणा, बटाटे कचऱ्या किंवा बटाटा आलूच्या कचऱ्या म्हणा, मस्त अगदी छान अशी आपली भाजी तयार झाली आहे. पहा, मस्त दिसत आहे आणि खायला खूप भन्नाटी, कमी मसाल्यातली आणि चमचमीत आपली भाजी तयार झाली. अगदी 5 मिनिटात तुम्ही आयत्या वेळेला बनवू शकता. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.